सेलू -पाथरी रस्त्यावर कुंडी शिवारात रस्त्यावर उभ्या उसाच्या ट्रॉलीला धडकून दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवार एकोणीस डिसेंबर रोजी रात्री साडेसात वाजता घडली. मुरलीधर प्रकाश मगर, वय एकतीस वर्ष, राहणार देवेगाव गलबे, तालुका पाथरी असे मयताचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू ते पाथरी रस्त्यावरील कुंडी शिवारात कृष्णा काळे यांच्या घरासमोर रोडच्या कडेला निळ्या रंगाचे सोनालिका कंपनीचे हेड व त्याला जोडलेले दोन ट्रॉली उभ्या होत्या. ट्रॉलीला स्टिकर अर्थात रिफ्लेक्टर लावलेले असताना ही धोकादायक पद्धतीने ट्रॅक्टर व ट्रॉली लावण्यात आली होती. गुरुवार एकोणीस डिसेंबर रोजी रात्री साडेसातच्या सुमारास मुरलीधर प्रकाश मगर हा तरुण एम एच बावीस वीस डी एम शून्य एकोणसाठ या क्रमांकाच्या दुचाकीने गावाकडे देवेगाव गलबे येथे जात असताना अंधारात ट्रॅक्टर ट्रॉली दिसून न आल्याने त्यावर धडकला. त्याचे डोके व छातीस जबर मार लागल्याने जागेवर बेशुद्ध पडला. त्याला सेलू उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता मात्र डॉक्टरांनी घो मृत घोषित केले. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. रिफ्लेक्टर असताना हा अपघात घडला. रिफ्लेक्टर नसलेली वाहने सध्या जीवघेणी बनलेली आहेत. मात्र या अपघातातील ट्रॅक्टर त्या ट्रॉलीला रिफ्लेक्टर असताना सुद्धा हा अपघात झाला. सध्या ऊस गाळपाचा हंगाम सुरू आहे. त्यामुळे कारखान्याकडे ऊस घेऊन जाणारे वाहने रस्त्यावर भरधाव वेगात धावत आहेत. शिवाय ग्रामीण भागात रस्त्यालगत ट्रॅक्टर ट्रॉली उभे केली जातात. बहुतांश वाहनावर रेडियम स्टिकर किंवा रिफ्लेक्टर नसते. त्यामुळे रात्रीच्या वेळी ही वाहने इतर चालकाच्या नजरेस पडत नाही. परिणामी अपघात होतात.
मागील काही दिवसात रात्रीच्या वेळी वाहन धडकून अपघात होण्याच्या घटना वाढल्या आहेत. रिफ्लेक्टर नसलेली वाहने जीवघेणी बनत आहेत. याबाबत उपप्रादेशिक परिवहन विभागाने जनजागृती करण्याची गरज आहे. या झालेल्या अपघातात मात्र ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला रिफ्लेक्टर असतानाही दुचाकीस्वार ट्रॉलीला धडकून गंभीर जखमी होऊन त्यात त्याचे निधन झाले. दरम्यान मयताच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. देवेगाव गलबे सह परिसरात या घटनेमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.